आज अ, विठ्ठलवाडी एस टी डेपो इथे आपण सर्व जमलो आहोत. एक बऱ्याच दिवसापासून नागरिकांमध्ये एक अ, एक अ, शोकांतिका होती आणि नागरिकांची अडचण होती की मु- इथनं विठ्ठलवाडी डेपोतनं कोकणामध्ये दापोली, मंडणगड यासारख्या ठिकाणी जायला अ, बस सेवा उपलब्ध नव्हती आणि अशी तक्रार आमचे मनसेचे शाखा अध्यक्ष युवराज कांबळे यांना नागरिकांनी केली होती आणि युवराज कांबळे यांनी सदर द- तक्रारीची तातडीने दखल घेत सदर एस टी डेपोचे आगार व्यवस्थापक आणि संबंधित अधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार करून हा, लवकरात लवकर आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून लवकरात लवकर दापोली, मंडणगड, महाड यासाठी एस टी विठ्ठलवाडी डेपोतनं सुरू करण्यात यावी अशी मागणी केली होती आणि सततचा पाठपुरावा त्या संदर्भात त्यांनी सुरू ठेवला होता. आणि आज अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आणि युवराज कांबळे तसेच सर्व सहकाऱ्यांच्या या पाठपुराव्याला यश आले असून आज अ, दिनांक पंधरा रोजी पंधरा एप्रिल रोजी विठ्ठलवाडी डेपोतनं एस टी सुरू करण्यात आली आहे. तर त्याबद्दल मी सर्व महाराष्ट्र सैनिकांचं, युवराज कांबळे आणि महाराष्ट्र सर्व नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि नागरिकांनी पण जो अ, अ, उत्स्फूर्त प्रतिसाद दिला या मागणीसाठी त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.